नमस्कार, Priti's Kitchen या यूट्यूब चॅनलवर तुमचं मी मनपूर्वक स्वागत करते. तुमच्याबरोबर शेअर करणार आहे वालाच्या बिरड्याची रेसिपी. तर त्यासाठी आपण साहित्य बघून घेऊया. कोथिंबीर घेतलेली आहे वाटणासाठी, जिरं घेतलं एक चमचा, एक एक इंच आलं घेतलेलं आहे, सात लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत आणि चार ते पाच ओलं खोबऱ्याचे तुकडे घेतलेले आहेत. त्याचं आपल्याला वाटण करायचं आहे. हे जे सगळं साहित्य ह्याचं आपल्याला वाटण करून घ्यायचं आणि फोडणीसाठी कांदा, टोमॅटो आणि कढीपत्ता लागणार आहे. आणि पाव किलो बिरडं घेतलेलं आहे वालाचं, सोलून आणि गरम पाण्यामध्ये धुवून, आणि एक बटाटा स्वच्छ साल काढून घेतलेला आहे. त्यानंतर हिंग, जिरेपूड, धणेपूड, गरम मसाला, कांदा लसूण मसाला जो मी घरी बनवलेला आहे आणि हळद. तर आता आपण हे वाटण करून घेऊया आणि हे वालाचं बिरडं कसं बनवायचं, रसरशीत असं वालाचं बिरडं कसं बनवायचं ते आपण कृती बघूयात. तर गॅसवर मी कढई ठेवली आहे गरम करायला. कढई गरम होती आपली, त्यात आपल्याला तीन चमचे तेल घालायचं आहे. बघा, तीन ते साडेतीन चमचे मी तेल घातलेलं आहे त्याच्यामध्ये. त्यात आपल्याला घालायचं आता तेल जरा गरम होऊन देऊया. तेल गरम झालेलं आहे. आता आपल्याला ह्याच्यामध्ये कढीपत्ता, कांदा आणि टोमॅटो ही फोडणी घालायची. कांदा व्यवस्थित कांदा आणि टोमॅटो व्यवस्थित शिजून देऊया. कांदा टोमॅटो आपलं शिजत आलेलं आहे. शिजत असताना त्याच्यामध्ये आता आपल्याला मीठ घालायचं आहे. मीठ घातलं म्हणजे कांदा आणि टोमॅटो जास्त लवकर शिजतं. चवीप्रमाणे मीठ घालते मी. त्यानंतर बाकीचे जे मसाले आहेत, हे जे मसाले आहेत ते आपण घालूयात आता. हे बघा, सगळे मसाले घातलेले आहेत आपण आता. आणि चांगल्या तेलामध्ये हे सगळे मसाले आपल्याला तळून घ्यायचे आहेत. जेवढे तुम्ही मसाले तळणार ना तेवढी भाजीला चव जास्त येणार.
हे बघा, मसाले तळतायत. त्यानंतर जे वाटण होतं ते आपलं रेडी झालेलं आहे. बघा, हे बघा, भाजीचा जो मोठा चमचा आहे ते मोठे चमचे मी तीन असे घेते. हे बघा, वाटणाचं वाटणाचं प्रमाण तुम्ही बघितलेलं आहे. ते वाटण जे आहे ते तुम्हाला सांगितलेलं आहे, त्याच्यामध्ये थोडंसं शिल्लक राहिलेलं आहे. हे तीन चमचे मसाले वाटण मी आपल्या भाजीसाठी घेतलेलं आहे. आणि आता त्याच्यामध्ये अगदी थोडं असं आपले मसाले लागू नये म्हणून एवढंसंच पाणी घ्यायचं आहे आणि मसाले तेल सुटेपर्यंत शिजवून देऊयात. त्याच्यावर आपल्याला झाकण ठेवायचं आहे. झाकण ठेवलेलं आहे आपण. तर बघूयात आपण, आपल्या मसाल्याला खूप छान असं तेल सुटलेलं आहे. छान सगळं परत एक मिक्स करून घेऊया. आणि बटाटा जो आहे तो मी कापून घेतलेला आहे आणि वाल सोलून गरम पाण्यामध्ये धुवून घेतलेले होते मी. चांगले हे मिक्स करून घेऊयात आता. मसाला तुम्ही जेवढा चांगला शिजवाल ना तेवढं भाजीला मसाल्याचा कच्चेपणा जाऊन तो शिजतो ना पूर्ण, भाजीची चव खूप छान येते. सगळी चव मसाल्यामध्ये मधली भाजीमध्ये उतरते. बघा, आता मी आहे ना थोडं गरम पाणी घेतलेलं आहे, वाटीभर असं गरम पाणी घेतलेलं आहे, ते घालते ह्याच्यामध्ये थोडंसं बटाटा शिजण्यासाठी. बघा, वाटीभर असं घ्यायचं आहे कारण की आपला मसाला शिजला पाहिजे. आणि आता आपल्याला परत झाकण ठेवायचं त्याच्यावर, बटाटा आणि वाल आपले शिजले पाहिजेत. तर चला बघूयात आपण भाजी शिजली आहे का आपली. हे बघा, खूप खमंग असा सुगंध सुटलेला आहे भाजीचा.
आणि भाजी आपली रेडी झालेली आहे. हे जे वाल जे आहेत हे ना पूर्ण शिजवायचे नाही, थोडेसे ह्या अशा डाळी डाळीच राहून द्यायच्या, पूर्ण अशा शिजवायच्या नाही, तरी पूर्ण शिजलेले येते. पूर्ण पूर्ण असा गाळ नाही करायचा आहे. बटाटा पण शिजलेला आपला. तर आपली भाजी आता रेडी झालेली आहे. वरून आपल्याला कोथिंबीर घालायची आहे. तर नक्की तुम्ही ही रेसिपी करून बघा. तर बघू शकता तुम्ही आपली भाजी रेडी झालेली आहे. वालाचं बिरडं आपलं रसरशीत असं तयार झालेलं आहे. तर नक्की माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ ऐक आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा. आणि ही भाजी तुम्ही चपाती, वरण भात ह्याच्यासोबतसुद्धा खाऊ शकता. अशा प्रकारे तुम्ही वरण भात आणि चपातीसोबतसुद्धा हे वालाचं बिरडं आहे ते खाऊ शकता. अगदी मराठमोळी आणि सात्विक अशी डिश आपली तयार आहे. धन्यवाद.